नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज आपण आता फलटण ते बरड असा टप्पा चालणार आहोत आणि काल आपली चर्चा वास्कर फडाबद्दल खूपच रंगली.
चालणार आहोत.
तुम्ही महादजींच्या बाबतचे काही मलाही माहीत नसलेले उल्लेख जे अतिशय महत्त्वाचे आहेत ते केलेत, पण आपण बाकीच्या त्या सगळ्या ह्याच्यात बाकीच्या फडांविषयी बोललं गेलं नाही.
हो. हो.
तर थोडंसं इतर महत्त्वाचे फड पंढरपुरातले कोणते आहेत आणि त्यांच्या परंपरा याचाही आम्हाला थोडा आढावा सांगा.
अगदी खरं, अगदी खरं, अगदी खरं. फड परंपरेत मी कालही म्हणालो होतो की देहूकर आणि वास्कर हे दोन मान्यवर आहेत आणि बाकीच्या फड परंपरा यांच्यापासून म्हणजे प्रसूत झालेल्या आहेत.
हो.
काल वास्कराविषयी थोडंसं बोललो, तसं देहूकरांची परंपरा जी आहे, वास्करांचा वंश हा विद्यावंशानं आला आहे आणि पुत्रशाखेच्या परंपरेप्रमाणे देहूकरांचा परंपरा आलेली आहे.
हो हो.
त्यातही पुढे देहूकरांमध्ये पुत्रसंतती वाढत गेल्यामुळे दोन तीन वेगळ्या वेगळ्या शाखा उपशाखा झाल्या आणि देहूकरांची एक शाखा मात्र पंढरपुरात कायमची येऊन राहिलेली आहे
बर.
आणि त्याच्यापासूनही विस्तार खूप आहे. तशी देहूतनही एक शाखा चालते, त्याचाही विस्तार बऱ्यापैकी महाराष्ट्रात आहे.
बर. बर.
हे देहूकरांच्या बाबतीत थोडं म्हणायचं झालं तर अधिकारांना असं म्हणता येण्यासारखं आहे की देहूकरांच्या फड परंपरेचा विचार करीत असताना सुमारे चार ते साडेचार हजार गावं देहूकरांच्या शिष्य परंपरेत आहेत आजसुद्धा.
आजसुद्धा
म्हणजे देहूकरांनी असं ठरलं की आजच्या गावी गेलेल्या पुन्हा मला सगळे गावं संपल्यावर जायचं आहे तर चार हजार गावांचा सगळा फेरा पुरा झाल्याशिवाय जाता येणार नाही.
तिथे जाता येणार नाही. वा, बरोबर.
एवढी गावं सांभाळणं, त्या शिष्य परंपरेच्या पद्धतीनं त्या गावात जाणं येणं, त्या गावाचे उत्सव असतात, कार्यक्रम असतात, त्याला कीर्तनाला जाणं, त्या लोकांना सांभाळणं, सगळ्याच फडांचं हे वैशिष्ट्य आहे. आणि क म्हणजे तसं फड परंपरा चालवणं हे पतिव्रतेचं सारखं काम आहे, कारण दिवस बांधलेले आहेत. म्हणजे दर महिन्याच्या शुद्ध दशमी, एकादशी, द्वादशीला पंढरपुरातला कार्यक्रम आहे. याशिवाय नाथषष्ठीचा कार्यक्रम पैठणला आहे, तेव्हा दिंडी इथून घेऊन जायची पैठणला,
हो.
त्या पैठणच्या दिंडीचं सगळं बघायचं बघायचं याचा अर्थ जेवण खाण व्यवस्था जरी रस्त्यानं झालेल्या असल्या तरी त्यात न्यूनता उत्पन्न झाली तर त्या फडकरी मालकावर काम आहे, जबाबदारी पाडायची आहे.
जबाबदारी त्यांची. बरोबर.
कदाचित मालकापैकी एखाद दुसरी व्यक्ती बरोबर असते, काही दुसऱ्या व्यवधानात दुसरीकडे गेली तर तिथलं ती तुटीत होता कामा नाही.
बरोबर.
हे जसं आहे तसं निवृत्तीनाथांच्या बरोबर सुद्धा चालत यायचं आहे.
हो.
निवृत्तीनाथांचा जो तिथला उत्सव आहे त्याच्याबरोबरही दिंडी आहे, त्यालाही जायचं आहे. हे एक नाही, तेरला गोरोबा काकाचे कार्यक्रम आहेत, त्यालाही दिंडी पाठवायची असते.
हो.
हे सगळं चालवणं हे खरं फडकऱ्यांचं कौशल्य. आणि फडकऱ्यांच्या बाबतीत दुसरं एक असं म्हणता येतं, ज्ञानोबा तुकाराम हे मान्यवर संत महाराष्ट्रातले होऊन गेले, पण यांच्यानंतर हे चाललं कसं किंवा हे कसं चालणार, हे त्यांनी घालून दिलेल्या धारेप्रमाणे चालवण्याचं असे धाराव्रत ह्या फडकऱ्यांनी घेतलं आणि त्यामुळं महाराष्ट्रात ही भक्ती परंपरा खोल खोल रुजत गेली असं म्हणता येण्यासारखं आहे.
बरोबर आहे.
म्हणजे हे चालवणं फार अवघड आहे.
देहूकरांकडे एक महिन्याचा उत्सव आहे. पूर्वपुरुष त्यांच्या पुण्यतिथीचा उत्सव, विठ्ठल वासुदेव महाराजांचा जो आहे तो एक महिना उत्सव आहे. अहो आज आठ दिवस सप्त्याला माणसं यायचं म्हणलं तर अवघड आहे. भजनाला टाळकरी मिळत नाहीत, रात्रीच्या जागराला माणसं मिळत नाहीत.
बरोबर. हो.
पण देहूकरांकडे एक महिनाभर असा उत्सव चालला जातो. असाच शिरवळकरांकडे उत्सव चालला जातो. गंगूकाका शिरवळकरपासून ही शिरवळकरांची फड परंपरा सुरू झालेली आहे.
बर.
त्यांच्याकडेही महिन्याचा उत्सव आहे, त्यांच्याकडे एक महिन्याचा नाही, त्यांच्याकडे असे तीनदा तीन वेगळे वेगळे उत्सव आहेत, एक जे महिन्या महिन्याचे आहेत.
अच्छा. असं तीन महिने ते हो हो त्यांच्याबद्दल आहे.
जळोजी मळोजी या नावाचे जे संत होऊन गेले त्यांच्या पुण्यतिथीचा उत्सव तो महिन्याचा चालतो. गंगूकाकाच्या पुण्यतिथीचा उत्सव महिन्याचा चालतो. गंगूकाकाने घालून दिलेले बाकीचेही कार्यक्रम आहेत. माऊलींच्या पुढे दररोज दोन तासाचा पहारा गंगूकाका शिरवळकरांचा आहे.
म्हणजे आळंदीत.
तिथली व्यवस्था आळंदीत बारा महिने तिथली व्यवस्था करणं आहे.
<laughs> बर बर.
तुकोबारायांकडेही दिंडी जाते.
त्याची व्यवस्था करा.
आणि शिरवळकरांकडचं तर अजून थोडंसं म्हणजे प्रत्येकाचं वैशिष्ट्य वेगळं वेगळं असं आहे की शिरवळकरांकडे माऊलींना आपण आता पालखी सोहळ्यानं घेऊन येतोय, म्हणजे अठरा दिवस आपल्याला माहीत आहे, पण शिरवळकर माऊलींना आणायला जातात.
अच्छा, म्हणजे ते चालत जातात आधी.
ज्येष्ठ शुद्ध हो ज्येष्ठ शुद्ध द्वादशीला पंढरपुरातून दिंडी बाहेर जाते, माऊलींना आणायला जातात, माऊलींबरोबर परत दिंडी पंढरपुरात चालत येते, परत माऊलीला सोडायला जातात.
अच्छा. येतात. हो. सोडवायला. बघा के केवढी निष्ठा आहे.
म्हणजे ज्येष्ठ झाला, आषाढ झाला, आषाढाच्या वद्य एकादशीला माऊली आळंदीत जातात, तिथं द्वादशीची खिरापत करायची आणि त्रयोदशीला परत निघायचं आणि श्रावणवारीला पंढरपुरात यायचं.
आनंदी जात.
दोन महिने एवढंच
हो. आणि असं वर्षानुवर्ष चाललं.
असं वर्षानुवर्ष चालू आहे. म्हणजे ह्या परंपरा आहेत अशा. मग शिरवळकर आहेत, आजरेकर आहेत, प्रत्येक जण आपापल्या परंपरा जसं पूर्वसुरींनी घालून दिल्या आहेत, संतांनी आखून दिल्या आहेत. म्हणजे महाराष्ट्र आज कुणाच्या भरोश्यावर चालतो? म्हणजे प्रशासन म्हणून हे आहे, पण भक्तीचं जे अंग आहे महाराष्ट्रात आज आपण कुठेही एस टीनं किंवा गाडीनं खाजगी फिरत असताना संध्याकाळच्या वेळी हरिपाठाचे कुठल्या तरी देवळातले स्वर कानात पडल्याशिवाय राहत नाहीत.
खरं
त्याचं कारण या फडकऱ्यांनी केलेलं काम आहे, वारकरी शिक्षण संस्थेनं केलेलं काम आहे.
खरं खरं. आणि हे दिसत नाही, लोकांना माहितीच नसतं. हो.
लोकांना बारीकात बारीक सुद्धा काही अवधान असलं, सांप्रदायिक गोष्टीचा काही विचार असला तर यांच्याकडून ते आपलं मार्गदर्शन घेतात.
मला एक असं एक प्रश्न या अनुषंगाने विचारावासा वाटतो की विष्णुबुवा जोग आणि नंतर सोनूमामा दांडेकर यांनी जे वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली ना, हो शंभर वर्ष होऊन गेली, पण शंभर वर्षात जेवढी ती शिक्षण संस्था म्हणून वाढायला पाहिजे होती तशी ती वाढ झाली आहे का?
मामा दांडेकरांनी आज तिला शंभर वर्ष होऊन गेली. हां
आणि असेल न नसेल तर त्याची कारणं काय? आणि मग आपण जे फडकरांच्या विषयी बोलतोय ना, त्यांनी बाकीच्या त्या सगळ्या गोष्टी उत्तमच करतायत, पण मग त्यांनी थोडंसं शिक्षण संस्था म्हणून ह्याच्याकडे वेगळं काही लक्ष द्यायला पाहिजे असं काय आपल्याला वाटतं का?
हो, असं काही नाही. जे ते आपापल्या वारकरी संप्रदायाच्या बाबतीत आमच्या शिक्षण संस्थेचे माझे अध्यक्ष होते चौधरी बाबा किंवा मोठे बाबा म्हणायचे त्यांना, शंभर वर्षाचं आयुष्यमान होतं ते पूर्ण केलं त्यांनी.
हो, आम्ही ऐकून आहे त्यांचं. हो, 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 हो.
आणि ते असं एक म्हणायचे, वारकरी संप्रदाय म्हणजे डाळिंबाचं फळ आहे, रसदार आहे, डाळिंबाचं फळ आहे, रसदार आहे, सुंदर आहे, आरोग्यालाही चांगलं आहे, पण जेव्हा फळ फोडतो तेव्हा प्रत्येक दाणा वेगळा वेगळा आहे, वेगळा वेगळा आहे, म्हणजे त्याचं अस्तित्व वेगळं वेगळं आहे.
डाळिंब, बरं. वेगळा होतो. हो.
तसं वारकरी संप्रदायाचं आहे. प्रत्येक फळ आपल्या आपल्या जागी पोषक आहे, उत्तम आहे, सुंदर आहे, पण त्याचं त्याचं वैशिष्ट्य दाण्यासारखं वेगळं आहे.
बरोबर.
तसं या वारकरी शिक्षण संस्थेचंही वैशिष्ट्य महाराष्ट्रात वेगळं आहे. आज जसं फडकऱ्यांनी धर्मजागो निवृत्तीचा म्हणून हा माऊलींचा संदेश घराघरात पोहोचवला, तसं अनेक कीर्तनकार घडवण्याचं काम आणि महाराष्ट्रात हा संप्रदाय सर्वदूर नेण्याचं काम वारकरी शिक्षण संस्थेनंही केलं असंच म्हटलं पाहिजे.
बरोबर.
कारण त्याच्यासाठी त्यांनी स्वतंत्र एक संस्था नुसती निर्माण केली नाही, तर एक अभ्यासक्रम निर्माण केला.
होता, अभ्यासक्रम महत्त्वाचा होता आणि त्यात सोनू मामांचं कॉन्ट्रीब्युशन आपल्याला माहितीच आहे.
कीर्तन कसं करावं खूपच मोठं आहे. शिक्षण संस्था मामांनी मोठी केली, जो महाराजांनी स्थापन केली, पण मामांनी मोठी केली,
हो, म्हणजे आणि त्यात त्यांचं एस पी कॉलेजचं प्रा त्यांचं प्राचार्यपद आणि शिक्षण व्यवस्थेचे त्या काळात असलेलं माहिती हे सगळं त्या अभ्यासक्रमात दिसतंय.
प्राचार्यपद सांभाळून ते केलं. हो, खूप खूप मोठं मा काम मामाने.
नाही, चांगलंच आहे.
आज महाराष्ट्रात त्यामुळे म्हणजे फड परंपरेतले कीर्तनकार हे थोडंसं कमी असतील, कमी असतील म्हणजे फडाला बांधलेत ते, पण कीर्तन शिकलेत पण परंपरेत बांधलेले आहेत. अशा पद्धतीनं हजारो कीर्तनकार आज महाराष्ट्रात आहेत. त्याचं योगदान हे वारकरी शिक्षण संस्थेचं आहे.
खरं.
आणि फड परंपरा आणि वारकरी शिक्षण संस्था भिन्न आहेत असं नाही, ते दोघंही एकमेकाला पूरक आहेत. कारण अनेक फडकरी मला माहीत आहेत की त्यांची मुलं जेव्हा शिक्षणाच्या अवस्थेत येतात, संस्काराच्या अवस्थेत असतात, तेव्हा त्यांनी शिक्षण संस्थेत राहून चार चार वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केलेला आहे.
बरोबर, बरोबर.
आपल्याकडचंही आहे तेही करायचं आहे आणि शिक्षण संस्थेतून या गोष्टीचंही पूर्णता करून घ्यायची, हा जो विषय तो अनेकांनी केलेला आहे.
याच संदर्भात अजून एक विषय, आपण आता कीर्तन म्हणजे वारकरी कीर्तनाबद्दल बोलतोय, तर वारकरी कीर्तन आणि नारदीय कीर्तन परंपरा ह्यात कसे आपण तुलना तुलना असे म्हणजे याचे काय वैशिष्ट्य वैशिष्ट्य काय?
दोन्ही तुलना म्हणण्यापेक्षा वैशिष्ट्य आहेत. दोन्ही या भारतातल्या कीर्तन परंपरा आहेत.
बरोबर.
फक्त वारकरी कीर्तन थोडं वेगळं आहे, नारदीय कीर्तन थोडं वेगळं आहे. नारदीय कीर्तन एक व्यक्तीच्या अनुच्छेदानं चालणार आहे, उत्तरांग आणि पूर्वरंग असे त्याचे दोन भाग चालतात.
म्हणजे ते जे बुवा असतात ते केंद्रस्थानी असतात.
एकटेच असतात केंद्रस्थानी, ते एकटे असतात आणि त्याला स्वतःच टाळाची ते साथही करतात.
हो हो हो. सात. हो.
क्वचित त्यांच्याबरोबर एका दुसरा मनुष्य टाळाला असतो गायन साथ करायला, आणि पेटी तबला असे दोन लोक असतात.
गायन साथ किंवा कोणी. बरोबर.
पण वारकरी कीर्तनात यात थोडा फरक आहे आणि ही परंपरा नामदेवरायांनी घालून दिलेली आहे.
हम्म.
नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग हा त्यातला भाग आहे.
अच्छा. हो
नामदेव पहिले कीर्तनकारही समजले जातात आणि नामदेवरायांनी घालून दिलेल्या त्या पद्धतीप्रमाणे वारकरी संप्रदाय समूह संप्रदाय असल्यामुळे या कीर्तनात सगळे समाविष्ट व्हावेत हा भाव ठेवून शंभर टाळकरी आणि मध्ये कीर्तनकार हा त्यांनी केलेला त्यातला विस्तार आहे, सगळ्याची इन्व्हॉल्वमेंट आहे.
हो हो. वा, हो, सगळ्यांची इन्व्हॉल्वमेंट असते. हो
आणि यामध्ये पडत फड परंपरेत अजून एक थोडासा बदल आहे. सगळ्याच्यात तो आहे की नाही हा भाग वेगळा आहे, पण वास्कर आणि देहूकरांकडे तोही फरक आहे. पण टाळकरी कोण असावा? कमीत कमी हजार अभंग पाठ आहे त्याला टाळकरी व्हावं,
हो, काय सांगताय, हजार अभंग पाठ पाहिजे.
पाठ पाहिजे.
<chuckles>
आणि कीर्तनकार कोणी असावा? कमीत कमी गाथा पाठ आहे त्यालाच कीर्तन व्हावं.
हो,
नुसतं ते नाही तर यांच्याकडे शेलेकरी हाही एक प्रकार आहे, वास्कर आणि देहूकर दोघांकडे.
हां, बरं. शेलेकरी
शेलेकरी म्हणजे कोण? गाथा पाठ आहे त्याला शेलेकरी. मालकानं त्याला कमरेला बांधायचं उपरणं म्हणजे शेला वस्त्र घालणं म्हणजे तो शेलेकरी झाला. त्यानं ती आपल्या तपानं प्राप्त केलेली प्राप्तता आहे.
पात्र पात्रता मिळवली, बरोबर.
पण मग त्याचं विशेष काय? त्याचं विशेष जेव्हा टाळकरी कीर्तनाला उभारतात तेव्हा त्यांच्या पुढे चार पावलं ठेवून शेलेकरी स्वतंत्र उभारतात.
अच्छा अच्छा,
ते कंबर बांधून उभारतात. टाळकरी सुद्धा कंबर बांधून उभारतात. शेलेकऱ्याचं धोतरच पाहिजे, अंगावर श्वेत वस्त्र हवे, पटका हवा, कंबर बांधलेली पाहिजे, हे टाळकऱ्यालाही नियम आहेत. पण टाळकऱ्यात थोडी शिथिलता असू शकते, शेलेकऱ्याला त्याचं नाही.
चालत नाही.
आणि शेलेकऱ्यामध्ये प्रमाण म्हणायला शेलेकरी जास्त प्रमाण. म्हणजे जेव्हा एखादा कीर्तनकार कीर्तनातली कथा आणि आपला विषय पटवून देत असताना मुद्दा सांगतो, ज्याला तत्वज्ञान म्हणू आपण, ते सांगतो, तर त्याला समर्पक प्रमाण देण्याचं काम शेलेकऱ्याचं आहे. आणि ते बाग म्हणण्याचं मग टाळकऱ्याचं काम आहे.
अच्छा,
टाळकरी प्रमाण देऊ शकतात म्हणतात, पण शेलेकऱ्याला प्राधान्य आहे.
म्हणजे जे काही नॅरेशन चाललंय त्याच्या अनुषंगिक अ, अभंग निवडून ते म्हणायचे आणि मग ते सर्क्युलेट होतात.
बरोबर तेवढा तेवढा सांगायचा, बाकीच्यांनी त्याला बळ द्या.
म्हणजे हे खरं त्याच्यात मेंटल इन्व्हॉल्वमेंट पाहिजे, नुसतं मेकॅनिकल मागं उभं राहून
नो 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 असं आहे. अजून एक थोडा वास्करांकडे त्यात अजून एक गुण आहे की कीर्तनकाराला कीर्तन आज तू करायचं आहे आदल्या दिवशी सांगायचं नाही, त्यानं तयारी करायची नाही.
हो, व्हेरी व्हेरी नाही
संध्याकाळी सातला कीर्तन उभं राहायचं आहे तर मालकाकडून चोपदाराला निरोप देऊन, चोपदाराने येऊन विचारायचं आज कीर्तन कोणाला सांगायचं मालक, आणि मग मालकाने संध्याकाळी सहा वाजता पाच वाजता सांगायचं की अमक्या अमक्या गावच्या बुवाला कीर्तन सांग.
चालेल.
मग त्यानं जाऊन बुवाला त्यावेळेस सांगायचं की आता सात वाजता तुला कीर्तन करायचं आहे, पाच वाजता त्याला कळतं.
<chuckles> हो, बरोबर
बरं, त्यात पुन्हा असं आहे की कीर्तनाला उभारायचं, पहिली रूपावळी करायची, पहिलं भजन संपवायचं आणि मग कीर्तनाचा अभंग घ्यायचा, ही पद्धत.
बरोबर.
मग तो कीर्तन कीर्तनाच्या बुवाच्या मनाने नाही घ्यायचा, त्या शेलेकरांनी सांगायचा अभंग कोणचा कीर्तनाचा.
अच्छा, आज कुठल्या के ह्याच्यावर कीर्तन आहे?
शेलेकरांनी कीर्तनाचा अभंग म्हटला की बुवानं त्याच्यावर कीर्तन करायचं. म्हणजे हे जे आहे ना, हे ज्याला आपण एक्स्ट्रॉर्डिनरी म्हणू शकतो अशा पद्धतीतलं आहे.
शंभर टक्के.
म्हणजे असणारा माझा कीर्तनकार हा चौरंगी चेहरा असला पाहिजे, कुठल्याही गोष्टीत मागा येता कामा,
आणि तुमचा अभ्यासच पाहिजे आणि तो प्रगट व्हायला पाहिजे कसंही असं.
परिपूर्णतेनं त्यानं अभ्यास केला पाहिजे. आणि लोकांपुढे यायचं तर अभ्यास हे प्रगटावे, उगाच प्रगटोनी नासावे हे बरे नव्हे, रामदास स्वामींचं एक वचन आहे.
खरंय.
त्या अर्थाने हे चाललं जातं. देहूकरांकडेही शेलेकरी आहेत, हीच परंपरा त्यांच्याकडेही आहे. आणि त्या अर्थाने ते म्हणजे संप्रदायाला बळ कुठून येतं? अशा माणसांच्या तपातून ते बळ येतं.
अभ्यासात खरंच सर्वसामान्य माणसांच्या तपातनं आलेलं बळ आहे, त्यामुळं हे आपण सात आठशे वर्ष हे असं आणि ते अविरत चालू राहील.
असा तो विषय असा. अगदी खरं, अगदी खरं. ही अव्याहत परंपरा चालू आहे आणि पुढच्याही चालवून राहण्यासाठी हे सगळे फडकरी म्हणा किंवा शिक्षण संस्था प्रयत्नशील आहे.
धन्यवाद आशुतोष.